नमस्कार. ज्या ज्या व्यक्तींना उत्तम आरोग्याची इच्छा आहे किंवा निरोगी आयुष्य व्यतीत करण्याची इच्छा आहे, त्यांच्यासाठी आयुर्वेदाने मुख्यतः आयुष्याचे तीन पिलर्स सांगितलेले आहेत किंवा तीन खांब सांगितलेले आहेत आणि त्या खांबांवर आपले आयुष्य हे उत्तम आरोग्य प्राप्त करू शकते. ते तीन स्तंभ किंवा ते तीन पिलर कोणते आहेत ते पाहूयात. त्यातला पहिला स्तंभ तो म्हणजे आहार. उत्तम प्रकारचा आहार जर एखाद्या व्यक्तीने सेवन केला तर त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा विकार उद्भवत नाही. तसेच दुसरा खांब तो म्हणजे निद्रा किंवा झोप. वेळेवर झोपणे, सकाळी वेळेवर उठणे, ब्राह्ममुहूर्तावर उठणे, तसेच दुपारी जेवणानंतर न झोपणे. तर आयुर्वेदानुसार हा दुसऱ्या क्रमांकाचा स्तंभ हा देखील तितकाच महत्त्वाचा आहे. आता तिसरा स्तंभ तो म्हणजे ब्रह्मचर्य. आणि ब्रह्मचर्य म्हणजे साक्षात शुक्रस्खलन होऊ न देणे. इतका संकुचित विचार आयुर्वेदाने केलेला नाही आहे. तर आपल्या शरीरामधील जो शुक्रधातू आहे त्याचे रक्षण करायला हवे असे आयुर्वेदशास्त्र सांगते. त्याच्यामुळे तुमची इम्युनिटी वाढू शकते. तर हा शुक्रधातू शरीरामध्ये चांगल्या प्रकारे टिकून राहण्यासाठी अतिमनन करणे, अतिचिंतन करणे, स्ट्रेस घेणे, टेन्शन्स घेणे, वात प्रकोपकर आहार विहार करणे, रात्री उशिरापर्यंत जागरण करणे, तसेच अतिमैथुन करणे या गोष्टी टाळल्या तर शरीरामध्ये शुक्रक्षय होत नाही आणि तुमचे आरोग्य उत्तम प्रकारे त्याचे रक्षण करता येऊ शकते.